नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आम्ही बनवली शेतावरच्या घरी जाऊन कोल्हापूरची प्रसिद्ध अंडा खांडोळी. नाश्त्यासाठी खूप छान आहे डिश ही, तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आम्ही इथे चूल पेटवली, त्याच्यावर तवा ठेवला, त्याच्यामध्ये तेल घातलं चमचाभर. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये एक अंड फोडून घातलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर अंड घालायचं. तर अंड थोडं भाजल्यानंतर त्याच्या वरचा भाग जो असतो पिवळ्या कलरचा, तो आपल्याला असा फोडून पसरून घ्यायचा आहे सगळीकडे. आता याच्यावर थोडं चवीपुरतं मीठ घालूया, एक चिमूटभर. आता खालची साईड थोडी भाजत आल्यानंतर याच्यावर घालायचा ब्रेड. ब्रेड घातल्यानंतर पण आपल्याला एक मिनिटभर परत भाजून घ्यायचं आहे खालच्या साईडनं. आता याच्यावर घालूया तेल. ब्रेडवर थोडंसं तेल घातलं म्हणजे पलटल्यानंतर ब्रेड भाजला जातो, त्यावेळेला त्याला कुरकुरीतपणा येईल. तर आता पलटी करून घेतलं दुसऱ्या बाजूने. आता दुसऱ्या बाजूने पण आपल्याला ब्रेड असा खरपूस भाजेपर्यंत आपल्याला ठेवून द्यायचं आहे, नंतर पलटी करून घ्यायचं. इथे ब्रेड बघा दुसऱ्या साईडनं पण कुरकुरीत असा मस्त भाजलेला आहे. याच्यावर थोडंसं चवीपुरतं लाल तिखट घालूया, थोडीशी याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. चाकूने कट करून घेऊया, गरम असतानाच व्यवस्थित कापलं जातं. वरून अजून थोडी कोथिंबीर घातली, थोडासा वरून कांदा घालूया. हे तुम्ही टोमॅटो केचप बरोबर खाल्लं तरी चालेल. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.